घरी आम्हाला एवढी किंमत नसते.
अजिबात नाही, जी काही किंमत ती बाहेर आल्यावरच का.
पाहुण्यांच्या घरी.
तर केक लाईफ मध्ये फर्स्ट टाइम केक बघितलाय.
चला केक कापून घ्या.
एवढं कशाला आणलंय?
अरे आमचं आहे सगळं, हे आम्हाला खायला आणलंय.
त्यात आता एक तुझ्यासाठी गोष्ट, बाळासाठी गोष्ट आणली एवढ्या सगळ्यात, तर कुठे सापडत पण नाही.
आम्ही तर कुठे दिसतंय का बघू. हे बाळासाठी.
हे एवढं फक्त यांच्यासाठी, बाकी ते सगळं या सगळ्यांसाठी आणि आमच्यासाठी. म्हणू बाळा, पुण्याला चाललोय आम्ही. इकडे तुला खाऊ देतो, इकडे ये. इथे बघ, हे चिकन आहे, हे कॅट फूड आहे, जे पाहिजे ते खा. ठीक आहे. बाथरूमचा दरवाजा उघडा ठेवला आहे, जिथे तुला पाणी ठेवलेलं आहे, कारण ते असं पाणी पितच नाही बाहेर ठेवलेलं, बाथरूममध्ये जाऊन पाणी पिते ते. तर तिची सोय तर आपण करतोय, पण बाहेर नको जाऊ म्हणा उन्हाचं. अंकल मैं जा रहा हूँ पूना, छः आठ बजे तक आ जाऊंगा वापस.
ओके.
तो मनी को बाहर ही रख रहा हूँ, अगर आपके पास आएगी तो रखना. कॅट फूड है उसका कि दे दूँ?
थोड़ा दो.
मनीची सोय करून चाललोय आपण.
रहने दो.
हा एक मिनिट रुको, ये भी रख लेना, उसका चिकन है. हा घेऊन त्याला खाऊ दिसला की गेली तिकडे. हॅलो नमस्कार मित्रांनो, मी तुमचा श्री, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या Shrees Angel चॅनलमध्ये. आणि कालच एवढा मोठा पाऊस झाला आणि आज इतकं असं ऊन पडले आणि या भर उन्हात रा भर उन्हात दुपारी साडेबारा वाजता आम्ही निघालो पुण्याला. तर माझ्या एका भावाचा वाढदिवस आहे आणि त्या कारणानेच आपण निघालो पुण्याला, कारण पुण्याला आमची एक बहीण राहते. सो त्याच्याकडे जाऊन सेलिब्रेट आपण करणार आहे तो बड्डे. तर विशालचा वाढदिवस आहे. Wish you many many happy returns of the day. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुला. युनिफॉर्म घातलेला आहे व्हाईट, जेणेकरून मी ही येलो प्लेटवाली कार चालवू शकतो.
A few moments later.
घरातून निघतो की नाही तोच आमचा ब्रेक झाला. पनवेल साईडनी जेव्हा आपण पुण्याला जातो तेव्हा पहिले जे फूड कोर्ट लागतं त्या फूड कोर्टलाच थांबलोय. आणि अरे मी कार लॉक करायला नेहमी विसरतो, सवय नाही ना अजून कारची आपल्याला तेवढी लागली म्हणून. आता चीट डे होणार आहे, नाहीतर नॉर्मली डाएटवरती खूप जास्त लक्ष असतं, पण हे सगळं असल्यावरती थोडंसं चीट डे होतो. के एफ सीची आता एक नवीन ऑफर आली, टू नाईंटी नाईन रुपीजला नाईन पीसेस ती लोकं चिकनचे देतात आणि आम्ही सुद्धा तेच ऑर्डर केले. तर आम्ही आलो होतो चौघेजण, तिघेजण तर बसून आता के एफ सीचं मील खातोय आम्ही. बट आमच्यासोबत अजून एक जण आहे, तो रिसेंटली व्हेजिटेरियन झाला आहे आणि आता तो व्हेज खाण्यासाठी फिरतो इकडे तिकडे. व्हेज त्याला कुठे इथे काय मिळेल दिसतच नाही, बराच वेळ झाला जाऊन तो, तोपर्यंत आमचं संपलं खाऊ.
आमचं संपलं, आम्ही त्याचं खाणार.
<laughs> अरे वा, कोक मला
बर्गर मला.
<laughs> तुला काय आणलं पिंट्या मग?
हा,
तुला काय आणलं? कोक मी घेतोय, बर्गर विक्रम घेतोय, फ्राईज विशाल घेतोय.
पाईप घेतो.
<laughs>
ठीक आहे ना.
आणि आमचा असा व्हेज माणूस आहे ना, ज्याला चिकनचा हात लागलेला चालतो चालतो चिकनचा, हो फक्त चिकन नाही खातो.
मसाला पण खातो तो चिकनचा.
हा, तर जस्ट आता आमचं खाऊन झालं आणि खाऊन झाल्यावर एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते, ते म्हणजे आम्ही तिथे खात असताना आम्हाला पोला दिसली. आता पोला कोण तुम्ही विचाराल तर पोला आहे भारतीय डिजिटल पार्टी, यांचा एक यूट्यूब चॅनल आहे, ते यूट्यूब चॅनल रन करतात ते आणि खूप मोठा चॅनल आहे त्यांचा मराठीमधला. आणि ते आम्हाला दिसल्या, आम्हाला बोलता नाही आलं तिकडे, बट त्यांना पाहिलं आम्ही आत्ता.
आपका व्लॉग देखता हूँ.
तर खालापूरचा टोलनाका क्रॉस केल्यावरती आम्ही एका फूड कोर्टला थांबलेलो. तर बऱ्याचदा काय व्हायचं की जेव्हा आपण मुंबई साईडने यायचो कधी कधी आपल्याला सी एन जी नाही मिळायचा आणि सी एन जी नसेल तर मग पुण्याशिवाय पर्याय नव्हता जेव्हा आपण एक्सप्रेस वेला लागायचो तेव्हा. पण आता इथेच बाजूलाच याच्या जस्ट एच पीचा पेट्रोल पंप आहे आणि तिथे सी एन जीचा पंप त्या लोकांनी चालू केलेला आहे. त्यामुळे जरी तुम्ही पनवेलमधून किंवा मुंबईमधून जर विदाऊट सी एन जी आला तर तुम्हाला या ठिकाणी सी एन जी मिळू शकतो. तर तुम्ही जर समोर कॅमेरा बघत असाल ना तर मी आवर्जून आता ते कॅमेरे बघायला लागलो जे एक्सप्रेस वेला आहेत ते. त्याचं झालं असं, मी आता रिसेंटली पुण्याला गेलो होतो, प्रतीक्षाचा वाढदिवस होता तो सेलिब्रेट करायला, आणि तिथे गेल्यावरती घरी आलो मी आणि जा तिकडे जाऊन घरी आलो आणि घरी आल्यानंतर मी तुम्हाला एक कॉस्ट ब्रेकअप दिला की मला सी एन जीला इतके गेले किंवा टोलला वगैरे इतके गेले, तर साधारण काहीतरी तेराशे चौदाशे रुपये होते. आणि घरी आल्यावरती त्यात अजून मला दोन हजार रुपये ॲड करावे लागले. त्याचं कारण असं की मला ओव्हर स्पीडिंगचे दोन हजारचा एक्स्ट्रा फाईन पडला. हायवेला टॉपचं स्पीड साठचं होतं आणि आपली गाडी सत्तरला होती, त्यामुळे मला फुकट दोन हजारचा फाईन पडला आहे. त्यामुळे तुम्ही जर कधी एक्सप्रेसवेने जात असाल तर कॅमेरे चेक करा आणि कॅमेऱ्याच्या आधी तुम्हाला पाठी दिसते की तुमची गाडी या स्पीडला इथे असली पाहिजे, तेव्हा तुम्ही त्या स्पीडला या, नाही तर फुकट दोन हजार रुपयाचा फाईन तुम्हाला भरावा लागतो. ए सी ऑफ, गाडी बंद. आता आलो बहिणीच्या घरी, तिची बिल्डिंग ही, पार्किंग आम्ही इकडे गेली. तर एवढं काय काय मिनटं खायला घेतलंय आणि बहिणीकडे निघाले, बहिणीसाठी काय घेतलंय?
हे सगळं आपलंच आहे.
आपलं सगळंच आपलं आहे. पेरू पिंटला आवडतात, त्यामध्ये चिकन आमच्यासाठी घेतले, आम्ही खाणार म्हणून. त्यानंतर कोल्ड्रिंक पाहुणचार व्हावा म्हणून परत आमच्यासाठीच घेतलेलं आहे. आणि फरसान पिंट्या व्हेज आहे त्यामुळे त्याला मिसळ बनवले, फरसान पण त्याच्यासाठीच आहे.
एवढे थोडीच खाणार आहे तेवढे. बाळासाठी फक्त चॉकलेट, बाळासाठी एवढे घेतले.
ते बी आपण टेस्ट करू,
एवढ्या ह्याच्यात हे एवढंसं बाळासाठी आहे फक्त बहिणीच्या.
ते बी आपण टेस्ट करू.
तर आता दाजीने आणि बहिणीने इकडे घर घेतलंय आणि नवीनच बिल्डिंग आहे ही, पण याचं कन्स्ट्रक्शन खूप चांगलं आहे. घर वगैरे पण चांगले आहे. आता आत गेल्यावरती दाखवतो मी तुम्हाला वन बी एच के, पुण्यातलं वन बी एच के या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. विद्या घाडगे. हॅलो विद्या, कशी आहेस?
हाय बाळा, हे बघ, हे तुझ्यासाठी आणलेलं.
हां,
एवढं कशाला आणलंय?
अरे आमचं आहे सगळं, हे आम्हाला खायला आणले.
त्यात आता एक तुझ्यासाठी गोष्ट, बाळासाठी गोष्ट आणली एवढ्या सगळ्यात तर कुठे सापडत पण नाही.
मस्त आम्ही तर कुठे दिसते का बघू. हे बाळासाठी
हे एवढं फक्त यांच्यासाठी, बाकी ते सगळं या सगळ्यांसाठी आणि आमच्यासाठी. हे घे बिल्लू.
पाहिजे होय?
Thank you म्हण मामाला.
तर पोहोचलो आपण फायनली बहिणीच्या घरी. हे घर त्यांनी आत्ताच नवीन घेतलेलं आहे, हे तर तुम्हाला मी दाखवतोच, बट ते आधी बहिणीने जेवणाची तयारी सुद्धा केली. तर आज आपल्यासाठी काय काय बनतंय हे आपण तिला विचारूया. तर काय बनवते विद्यास?
व्हेजवाल्यासाठी मिसळ आणि तुम्ही आणलेलं चिकन बिर्याणी तुमच्यासाठी बिर्याणी, कुकर बिर्याणी.
तर याआधी पण मी बोललो होतो की आम्हाला कुकर बिर्याणी आवडते आणि मुंबईला असताना पेंटे आपल्यासाठी कुकर बिर्याणी बनवायचा. आता पुण्याला आलोय तर विद्या आपल्यासाठी कुकर बिर्याणी बनवते. आणि विद्याची ओळख जर करून द्यायची झाली तर माझी सख्खी चुलत बहीण, माझे सख्खी काका आहेत त्यांची मुलगी. जेवण तर आपलं तिथे रेडी होते, पण जेवण होता होता तुम्हाला एक गोष्ट मी बोललो होतो की या वन बी एच के मी टूर तुम्हाला देतो, बट या व्हिडिओमध्ये मी नाही या व्हिडिओमध्ये मी नाही देत आहे, कारण फ्युचरमध्ये आपला काहीतरी प्लॅन आहे तेव्हा नक्कीच इथे आल्यावरती तुम्हाला मी या वन बी एच केची टूर देईन. बट त्याच व्यतिरिक्त इथला आणखीन एक मला सिनिक व्ह्यू तुम्हाला दाखवायचा आहे, तो व्ह्यू मी तुम्हाला आता दाखवतो. तर बेसिकली हे घर आहे, हा हॉल आहे. इथून जर आपण बाहेर पडतोय घराच्या तर या फ्लॅटच्या समोरच हा एक रेफ्युजी एरिया आहे आणि हे जर आपण ओपन करतोय तर काय हवा जबरदस्त. आणि मी ज्या व्ह्यूबद्दल बोलत होतो तो हा व्ह्यू. आता ढग खूप जास्त आल्यामुळे सनसेट होताना नाही दिसत आहे, बट या आधी देखील मी इथून सनसेट बघितला आणि आता देखील बघतोय. ऑसम आणि जबरदस्त व्ह्यू आहे हा. तर इथून पूर्ण असा लँडस्केप व्ह्यू तुम्हाला बघायला मिळतो. आता ही जी बिल्डिंग आहे, ह्या बिल्डिंगची एक चांगली गोष्ट ती म्हणजे की हा रेफ्युजी एरिया प्रत्येक फ्लोअरला दिलेला आहे, जेणेकरून जर बिल्डिंगमध्ये इन फ्युचर काय होतंय अपघात वगैरे तर सगळी लोकं इथे येऊन जमा होऊ शकतात. आणि त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला सनसेट बघायचा आहे तर पाठी आपल्याला असा सुंदर असा सनसेटसुद्धा दिसतो. जसं तुम्हाला बोललो की आज भावाचा वाढदिवस आहे आणि त्यासाठी आम्ही केक आणायचाच विसरलो सगळ्यांच्या गडबड गोंधळामध्ये. आणि आता त्याला मग आपण राईस केक बनवतो त्याच्यासाठी. राईस राईस केक पण नाही, बिर्याणी केक बनवतोय. हे बनवलेली बिर्याणी आपण त्यात नको पीस ठेव, फक्त राईसच घे. तसा नको, तसा सुट्टा सुट्टा पडेल. ठेव आणि दाब वरून. बनेल ना? आ बनला बनला. आता लेग पीस याच्यावरती ठेव. परफेक्ट.
त्याच्यावरती ठेवून खाली ठेवा. मला वाटतं खाली ठेवा. हा.
ठीक आहे. डे बॉयज गायब आहे आमचा. विशाल हे ना, बर्थडे बॉयचा फोन चालू आहे. Happy birthday to you, happy birthday to you, happy dear Vishal, happy birthday.
अरे यार, खतरनाक
चला चला,
चला केक कापून घ्या.
केक लाईफ मध्ये फर्स्ट टाइम केक बघितलाय.
आम्ही पण मी माझ्या आम्ही आमच्या आयुष्यातला पहिल्यांदा बनवलेला केक आहे हा.
आणि तू खा आता, खा आणि बोल यार, गोड कमी आहे.
बनवलाय कोणी ते क्रेडिट कोणाचं आहे?
गोड लागेल दादा.
चॉकलेट आहे ना?
हा
चॉकलेट आहे ना याच्यात?
आम्ही खाऊन बघतो बरोबर लागतंय का.
केक ना कापका.
अं, हे काढ ना त्यातली पण.
फुक फुक कॅन्डल फुक,
ए राम.
टाळ्या.
Happy birthday.
कापा कापा. पहिला घास कुणाला झालो?
मोठं.
हा नाही थांब, तुलाच चारतो.
अरे
Wish you many many happy returns of the day.
दाजीला करू का?
कर कर.
अरे गे अरे
त्याची रिॲक्शन बघण्यासारखी होती.
कोणाची?
ये मला हम्म एक नंबर.
या केक वरून बिर्याणी करणार आपल्याला कशी झाली.
अय्यो,
बिर्याणी माहित नाही, पण मुंबईचं चिकन बाहेर लागतं, सॉरी पुण्यातलं आहे ना. पुण्यातलं चिकन मस्त आहे.
मस्त.
Taste okay.
चला बर्थडे तर सेलिब्रेट करून झाला, आता जेवण करून घेऊया. नॉन व्हेजिटेरियनसाठी फिश आहे, बिर्याणी आहे आणि व्हेजिटेरियन जे लोक आहेत त्यांच्यासाठी मिसळ आहे. मला इतकी भूक लागलेली की हा केक होता तो केकच मी खायला सुरुवात केली. तर इथे झणझणीत मिसळ बघून मिसळ खायची पण इच्छा झाली आता, पण पहिल्यांदा आपल्याला ही बिर्याणी संपवायची.
ए खाली पिंड मटकीचं हे कर.
आमची सुगरण फक्त मुंबईलाच काम करत नाही, तर दुसऱ्याच्या घरी गेल्यावर काम करत असते.
काम करते.
टाकून दिले.
द्या अजून, द्या अजून रस्ता दे जरा.
देऊ का?
हां
ते असं पूर्ण मेल झालं पाहिजे ते आहे ना.
कांदा आहे का? कांदा पण टाक थोडा.
कांदा संपला.
तो काय दिसतोय मला, दिसतोय.
ठीक आहे, कोथिंबीर टाका.
कांदा टाक जरा त्यात. आला.
बाई कांदा एवढाच होतोय.
तुम्हाला अजून चिरू का
होय होय होय. पहिल्यांदा मिसळ सोबत पाव गरम करून खातोय आम्ही आता.
चिरू का कांदा अजून?
घरी आम्हाला एवढी किंमत नसते ना.
अजिबात नाही, जी काही किंमत ती बाहेर आल्यावरच.
पाहुण्यांच्या घरी
टाक दोन टाक ह्याच्यात.
तू टाकलं बाय.
नाही, बटर आहे.
हां हम्म बस बस बस.
का बटर आहे?
पिंटाला दे, विशाल घे.
हा, मी ट्राय करतो.
क्या बात आहे.
झणझणीत मिसळ.
हे तूप टाकले, तूप टाकले.
तुझ्याच लय टाकला. अरे म्हणून हसलो मी अलीकडे बघून, म्हणून हसलो इकडे बघून मगाशी.
हा.
हम्म मस्त झाले. बिर्याणी असताना एवढी चांगली मिसळ बनली कशी आहे? आबीने आम्हाला दिला त्याचा जबरदस्त झाली मिसळ.
हे लागते ना मिसळ? ओके झाले ना.
हम्म
बाकीच्या आकांक्षा पाव भारी झाले.
अरे लय
किती आणलं?
हा शॉर्ट टाकतो.
बिर्याणी पण खायची आपल्याला. मिसळ अल्टिमेट झाले.
पापड पापड दाखव थोडंसं मीठ थोडंसं मीठ.
सगळे मिसळ तुटून पडलेत बिर्याणी सोडून. तर भरपेट जेवण करून आम्ही आता इथून निघालोय. तर दाजी ऑफिसला गेले होते आमचे, तर दाजी सुद्धा आले, त्यांच्या थोड्या गप्पा गोष्टी करून आम्ही आता इथून निघतोय. परत तुम्हाला सुट्टी असेल तेव्हा येतो. आणि विद्याशी मी काहीतरी डिस्कस केलेलं आहे, ती सांगेल तुम्हाला, मग तेव्हा प्रतीक्षा आणि मी येणार आहे.
चालेल चालेल,
चालेल ना? चला दाजी येतो मग.
चला.
चला. नाही ग, आता येताना मी चालवली होती. आमच्या भावांपैकी कोणीच व्हाईट टी शर्ट घातला नाही, त्यामुळे जाताना सुद्धा मलाच घ्यावे लागणार आहे. विद्या चल बाय. तर आता नव्याण्णव किलोमीटर बाकी आहे, दीड तास आपल्याला दाखवतोय पोहोचायला. आणि आता रात्र देखील पडले, सो आता काही न दाखवता, कारण एक्सप्रेसवर संपल्यानंतर लगेच आपलं घर येतं, त्यामुळे मध्ये कुठे काय ब्रेकही नाही घेणार आपण, त्यामुळे डायरेक्ट आता घरी जाऊन भेटू आपण.
A few moments later.
तर आता दहा वाजले, आठ वीसला काहीतरी निघालेलो आपण. आठ वीसला निघून अजून दहा देखील वाजले नाही, दहाच्या आधीच आपण इथे पोहोचलो. एक पाच मिनटं झाले आम्हाला पोहोचून इथे. आणि जेव्हा मी निघालो होतो ना, तेव्हा प्रतीक्षा तिच्या ऑफिसमधून निघाली होती आणि आम्ही पुण्यावरून निघालो होतो. सो प्रतीक्षा विक्रोळीवरून पनवेलला पोहोचण्याआधी आम्ही पुण्यावरून पनवेलला पोहोचलो.
क्या बात.
आता तिचाच वेट करतोय, ती आली की तिला मग इथून घरी घेऊन जाऊ आपण.
जर सी एस असल्यामुळे साताऱ्यावरून आलो असतो.
<laughs> हो. खूप लवकर आलो यार, असं वाटलंच नाही की आपण पुणे रिटर्न मारल्यास दिवसभरामध्ये. तेच कारमध्ये जेव्हा आपण ट्रॅव्हल करतो ना, तेव्हा एवढं थकायला नाही होत आपल्याला जेवढं bike ride वेळेस होतं. आली आहे प्रतीक्षा समोर.
वैतागलेला माणूस आले.
आम्ही पुण्यावरून पोहोचलो मुंबईला.
हो ना, तेच आश्चर्य वाटलं मला.
पोहोचलो आपण आत्ता घरी आणि माहीत नाही आजचा व्हिडिओ कसा झाला आपला. सो आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. बरंच काही शूट झालं, आता माहीत नाही एडिट केल्यावरती कसा आपला व्हिडिओ बनणार आहे. सो आजचा हा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. जर काही कारणास्तव जर का तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत Shrees Angelला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.
आई नहीं से अब जब से
जुम्मा के बाद आई नहीं, मैं भी अभी आया बॉम्बे से।
हाँ नहीं है, घर में ही है, घर में ही है,
और मैं नीचे भी ढूंढ के आई,
घर अंदर ही है.
असल बात मैं भी नहीं था, मैं गया था अंधेरी परेल चला गया मैं.
हाँ
और अब भी आया, नमाज वमाज पढ़ा तो ये बोलने लगी, वो बोलती है पता नहीं कहाँ है.
अच्छा नहीं, वो आई थी ना शारदा ताई, उन्होंने अंदर रखा.
अच्छा अच्छा, तब ठीक है.
ये देखो,
आजा बेटा, आजा बेटा, आजा आजा आजा.
ये देख.
फायमा, आपके पास इसका नंबर है. <laughs> वही
<laughs>
थोड़ी मैं इतना ढूंढी,
मेरे से पहले है वो.
मैं इनको बोली कि मैं नीचे ढूंढी हूँ, उसको दिखा दिखी नहीं है, पता नहीं किधर गई.
हाँ हाँ नहीं, वो शारदा ताई है ना, उनके साथ अंदर आई थी तो उन्होंने अंदर ही रखा उसको.